नाभिक धोबी समाजाला एससी मधनं आरक्षण द्या अशी मागणी आता ओबीसी नेते Laxman Hake यांनी केली आहे. बलुत्या आलुत्यामधला आमचा नाभिक समाज असेल, धोबी समाज असेल, बलुत्या आलुत्यावाल्यांना एससी आरक्षण मिळावं असंही हाकेंनी म्हटलंय. तर हाकेंनी एससी आरक्षणाकडे वाकड्या नजरेनं पाहू नये, अन्यथा त्यांचे डोळे काढून हातात देऊ असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर Deepak केदारांनी दिलाय.
आमच्या विजयंती मधल्या ट्रायबल मधल्या विजयंती अ ब प्रवर्गाला, क प्रवर्गाला, ड प्रवर्गाला, ज्याला महाराष्ट्र शासन भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणतो, त्यांना एस टी मिळावी. बलुत्या आलुत्यामधला आमचा नाभिक बांधव असेल, आमचा धोबी बांधव असेल, बलुत्या आलुत्याला एस सी मधलं आरक्षण मिळावं, कारण देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये ते एस सी देतात. आणि या सगळ्या गोष्टी गोष्टी एस सी एस टी मध्ये जर कोण देणार असेल, मिळणार असतील तर आम्हाला आनंद आहे ना.
दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू? महाराष्ट्रामध्ये जर एस सी आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर याद राख, चुकीच्या बिळात हात घालतोस, अंगावर येतोस, अंगावर आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू. आणि एस सी आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलंस तर डोळे सुद्धा काढू, लक्षात ठेव.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.